ही केलेली आज्ञा आहे. आणि नैमिषारण्यामध्ये जमा झालेल्या शौनकादिक ऋषींनी सुताला ब्रह्मासनावर बसून आम्हाला तुम्ही काहीतरी कथा सांगा अशा पद्धतीची केलेली विनंती याला अभ्यर्थना असं म्हणता येतं आपल्याला, बरं का. आज्ञा वेगळी, अनुज्ञा वेगळी, अभ्यर्थना वेगळी. आणि कथनाच्या संबंधात चिंतन करत असताना शेवटच्या चौथ्या प्रकाराचा विचार जर आपण केला तर त्याला शास्त्रात उपदेश म्हणतात. उपदेश कसा असतो, उपदेशाचं स्पष्टीकरण काय, त्याची व्याख्या काय, सांगणारा मोठा असावा, ऐकणारा लहान असावा आणि ऐकणाऱ्या लहान माणसाच्या कल्याणाचीच गोष्ट मोठ्या माणसानं सांगावी, त्याला उपदेश म्हणतात. फरक लक्षात घ्या, आज्ञा आणि उपदेशात फरक लक्षात घ्या. आज्ञा आणि उपदेशात समानता कशी दिसायला लागली आपल्याला बघा. आज्ञा आणि उपदेश दोन्ही ठिकाणी सांगणारा मोठा आहे, आज्ञा आणि उपदेश दोन्ही ठिकाणी ऐकणारा लहान आहे. पण आज्ञेमध्ये मोठ्या माणसांनी लहानाच्या कल्याणाचा विचार करूनच बोलावं हे बंधन नाही, आणि उपदेशात मात्र त्याच्या कल्याणाचं सांगावं लागतं हे बंधन आहे. विठ्ठल.